ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुपर बाजार मॉलच्या उद्घाटनानिमित्त रविवारी रंगणार महिलांसाठी होम मिनिस्टरचा खेळ. कबनूर कोल्हापूर रोडवर नव्याने सुरू होत असलेल्या सुपर बाजार मॉलचे रविवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता उद्घाटन संपन्न होत आहे. तसेच सायंकाळी 6 वाजता क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत होम मिनिस्टर हा महिलांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला असून याचा लाभ घ्यावा असं आवाहन सुपर बाजारचे मालक कृष्णात माळी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी कृष्णात राजाराम माळी, सुपर बाजार ओनर म्हणून तुमच्याशी बोलतोय. आपल्या बाजारचे वैशिष्ट्ये, आपण बाजारमध्ये आपल्या उच्च क्वालिटीचा, उत्तम दर्जाचा आणि कमी MRPपेक्षा कमी रेट कस्टमरला आपण देऊ शकतोय. त्याचबरोबर आमची सर्व्हिस फ्री होम डिलिव्हरी आम्ही माल देऊ शकतोय. आपल्या बाजारच्या उद्घाटनासाठी कबनूर येथे मराठी शाळेमध्ये सुपर बाजार होम मिनिस्टर महिलांसाठी 25 तारखेला सकाळी 11 वाजता उद्घाटन आहे आणि सायंकाळी 6 वाजता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्या, सर्वांना कार्यक्रमाची पैठणीचा विजेते व्हा आणि सुपर बाजारमध्ये खरेदी करा. धन्यवाद.